नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर हा आहे शनिवारच्या सकाळचं टाईम. इथं सकाळी अकरा वाजलेले आहेत. मी धुवत होती कपडे आणि या दोघींचं चालू होतं लिंबू पाणी बनवायचं. तर घरामध्ये पप्पांना तिच्या सुट्टी होती आणि मग पप्पांना खुश करण्यासाठी चालू होतं दोघींचं. दोघींनी दोन वेगवेगळे तांबे घेतलेत आणि तिथं चालू आहे लिंबू पाणी बनवायचं. तुमची मुलं पण आता सुट्ट्या सुरू झाल्या असंच करतात का? नक्की कमेंटमध्ये सांगा. कारण ह्यांना स्वतः काहीतरी करायचं असतं. मॅगी बनवणं, चहा बनवणं, ऑमलेट बनवणं, अशी छोटी मोठी गोष्टी बनवतच असतात. ते लिंबू पाणी, दूध गरम करून घ्यायचं, असं छोट्या मोठ्या गोष्टी ह्यांना जास्त करायला आवडतात. दोघींना पण जास्तच आवडतं असं सगळं करायला. आता शेवटी हिने चाट मसाला घेतलेला आहे. तिला मी ठेवला होता जिथे ते तिला सापडत नव्हता, तिने शोधून काढला आणि चाट मसाला टाकला. दोघींनी वेगवेगळे बनवून ठेवलेले आहेत. दोघींचं चालू होतं की कोणाचं छान होणार, कोणाची टेस्ट चांगली येणार, अशासाठी त्यांचं कॉम्पिटिशन चालू होतं. बाजूला भाजी दिसते, भाजी निवडून ठेवलेली आहे. मला जेवण बनवायचं होतं. सकाळी अकरा वाजलेले आणि मी कपडे धुवत होती तेव्हा हे चालू होतं दोघींचं. नंतर फायनली दोघींनीही आपापला लिंबू सरबत बनवलेला आहे आणि ही छोटी इथंच टेस्ट करून बघते की बरोबर झालं आहे की नाही. आणि याच्यानंतर तिने पप्पांना तिच्या नेऊन दिलेला आहे. विनर ही छोटी मुलगी माझी झालेली आहे, कारण तिने छान बनवला होता. आणि यूट्यूबवरती एक व्हायरल रील होती की मटक्या मटक्याला म्हणजे मिठाच्या पाण्याने धुतल्यानंतर जास्त असं ब अगदी फ्रीजमध्ये जसं ठेवतो तसं पाणी होतं, असं मी हे रील बघितलेली होती किंवा व्हायरल झालेला व्हिडिओ. तर म्हटलं चला आपण पण बघूया करून. तर इथं मटका आहे. आता ह्याला मट मीठ घेतलेलं आहे मी आणि जो वॉल घासतो ना पेपर, ते पेपर घेतलेला आहे आणि त्याच्याने मी इथं घासून घेते. आणि आतमध्ये सुद्धा मी मिठाच्या पाण्याने स्वच्छ मटका असा धुवून घेतला. म्हटलं बघूया तरी की बाबा राहतं आहे का एवढं थंड पाणी, अगदी फ्रीजचं जसं असतं, ग्लासला कसं बाहेर लागलेलं असतं पाणी तसं लागतं का किंवा तसं काय होतं आहे का. तर माझ्या बाबतीत तरी असं काय झालं नाही. मी चोवीस तास वाट बघितली, त्याच्यानंतर हे बघितलं, पण काय थंड झालेलं नाही आहे. मटक्यातलं पाणी संपलं पण तो काय थंड झाला नाही. म्हणजे जेव्हा जसा नॉर्मल थंड होतो अगदी तसंच झाला होता. वेगळा असा काय फ्रीजसारखा थंड अजिबात झालेला नाही आहे. तर तुम्ही कमेंट करून सांगा की तुमचं तुमच्या मटक्यामध्ये झालं आहे का बाबा फ्रीजमध्ये एकदम फ्रीजसारखं थंड पाणी झालं असेल तर नक्की कमेंट करा. माझ्याकडे तर असं काय झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे ही रील खोटी आहे असं म्हणू शकतो आपण.
आता हे जे राहिलेलं जे मीठ होतं ना त्याच्यामध्ये मी पाणी टाकलं आणि आतमधून सुद्धा स्वच्छ धुवून घेतलं आणि नंतर हा भरून ठेवला होता, पण तो काही थंड झालेलाच नाही आहे फायनली. नंतर मी स्वयंपाक बनवायला घेतला. आता मला इथं बनवायची होती पालकची भाजी, पालकची भजी, डाळ भात, चपात्या असं जेवण होतं आजचं. तर मला हे बनवायचं होतं. तर सुरुवातीला मी इथं गॅसवरती भात ठेवून घेतलेला आहे. आता भाजी तर निवडून घेतलेलीच होती, तुम्हाला मगाशीच सांगितलं मी. इथं कढीपत्ता पण आहे समोर. तर आता भाजी अर्धी मी ठेवली भजीसाठी आणि अर्धी भाजीसाठी असं करून मी कट करून घेतली. बारीक कापून घ्यायची आहे, म्हणजे नंतर शिजल्यानंतर जास्त रवीने घोटत बसावं लागत नाही, नाहीतर मग मिक्सरमध्ये वाटावी लागते. आता कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये ही भाजी टाकून घेतली. आता याच्यात आपल्याला मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत, मिरच्या टाकायच्या आहेत, थोडेसे शेंगदाणेसुद्धा टाकायचे आहेत, टोमॅटो टाकायचा आहे, बटाटेसुद्धा टाकू शकतो, पण माझ्याकडे काय तेव्हा बटाटा नव्हता त्याच्यामुळे मी बटाटे नाही टाकले. आणि गेला एक महिना मी जे पण बटाटे बाजारातून आणते ते शिजतच नाहीत, काय माहीत काय झाले. तुमच्याकडे असं होते का नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे व्यवस्थित जसं पाहिजे असं बटाटा काही शिजत नाही आहे, अर्धे कच्चेच राहत आहेत, अर्धे शिजले जातात, असं माझ्या बाबतीत तरी घडतंय. तुमच्याकडे काय होते नक्की कमेंटमध्ये सांगा. आता मी इथं शेंगा ज्या गावावरून आणलेल्या आहेत त्या इथं फोडून घेते, कारण फोडून ठेवलेल्या न संपल्या, आता मला फोडायच्या आहेत. आणि मग सकाळी भाजी बनवायला फोडलेल्या नव्हत्याच, त्याच्यामुळे पटकन फोडून घेतल्या. आता थोडीशी तुरीची आणि मुगाची डाळ जी होती ती धुवून घेतली आणि ती त्याच्यात टाकली, म्हणजे दोन चमचेच टाकली, काही जास्त नव्हती टाकली. झाकण ठेवलं, म्हटलं आता हे डाळ शिजवून घ्यावी, पालक आणि डाळ. तोपर्यंत पीठ मळून घेतलं. आता तुम्ही बघू शकता मी इथं पीठ मळायला घेतलेलं आहे. बाजूला इथे कढीपत्ता दिसत आहे, तो सुद्धा मी बाजारातूनच आणलेला होता. एका साईडला भात होतो, एका साईडला भाजी शिजते. तोपर्यंत इथे पीठ मळून सुद्धा माझं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे पीठ मळून झालेलं आहे, तर पीठ बाजूला ठेवून दिलं. नंतर मी भाजी फोडणीला घालायची होती मला, तोपर्यंत मी भजीचं काढून घेतलं पीठ. आता इथं बेसन पीठ कालवून घेतलेलं, त्याच्यामध्ये आता मसाले टाकून घ्यायचे, हळद, तिखट, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर आणि हे जे वाटण केलेलं होतं हिरवी मिरची, लसूण आणि जिरं, ते इथं ॲड केलेलं आहे. थोडंसं हे टाकलं होतं आणि थोडंसं लाल तिखट असं दोन्ही मिक्स करून टाकलं होतं. भजी एकदम छान अप्रतिम झाली होती, चवीलाही छान झाली होती आणि खूप दिवसानंतर पालकची भजी बनवलेली. आता मीठ टाकून घेतलेलं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये मी चिमूटभर ओवा टाकला होता आणि चिमूटभर सोडासुद्धा टाकला होता खायचा. जास्त काय टाकलेलं नव्हतं, दोघंही कमी कमीच टाकलेत, कारण ओवा टाकलेलासुद्धा घरामध्ये जास्त काय आवडत नाही, त्याच्यामुळे मी एकदम कमीच टाकलेला, पण अप्रतिम झाले होते भजी. नक्की या पद्धतीने तुम्ही करून घ्या. आता म्हटलं एक दहा पंधरा मिनटासाठी ठेवून द्यावं रेस्ट करायला. तोपर्यंत मी इथं चपात्या बनवून घेतल्या आहेत, अगदी चिमूट चिमूट टाकलेलं आहे दोघींनीसुद्धा, तुम्ही बघू शकता एकदम खूप कमी प्रमाणात टाकले.
बघा, दिसतही नाही किती घेतले ते, एकदम कमी घेतलं होतं, कारण जास्त मी ओवा वापरत नाही, मिस्टरांना काय आवडत नाही, त्याच्यामुळे मग मी नाही टाकत जास्त. आता इथं भाजी आपली शिजून झालेली आहे. आता आपल्याला इथं बाऊलमध्ये काढून घेतली. आता ती कशी एकदम बारीक नाही आहे त्याच्यामुळे मग रवीने थोडीशी अशी घोटून घेतली, म्हणजे ती व्यवस्थित अशी एकसारखी होईल, एकसंधपणा येईल. नाही तर भाजी बनवल्यानंतर पाणी एका साईडला आणि भाजी एका साईडला मग असं होतं. तसा प्रकार काय होऊ नये म्हणून मी व्यवस्थित असं रवीने घोटून घेतली. बऱ्यापैकी व्यवस्थित अशी झाली होती ती, म्हणजे घोटून झाल्याच्यानंतर. आता ह्याला काय फोडणी नॉर्मलच करायची, जास्त वेगळं असं काहीच करायचं नाही आहे, कारण मसाले वगैरे आपण ऑलरेडी याच्यामध्ये टाकलेले आहेत तिखट. आता फक्त आपल्याला जिरं, मोहरी, हळद याची फोडणी करायची आहे आणि हिंग एवढंच टाकायचं आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला भाजी टाकायची आहे. म्हणजे आमच्याकडे तरी अशीच केली जाते, तुमच्याकडे तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये की कशी केली जाते ती. आता इथे तेल टाकून घ्यायचं आहे भांड्यामध्ये आणि जिरं, मोहरी, हळद, हिंग याची फोडणी करून घ्यायची, भाजी टाकून घ्यायची. या भाजीमध्ये आमच्याकडे शेंगदाण्याचं कूट टाकलं जातं, म्हणजे चाकवताची भाजी भाजीसुद्धा याच पद्धतीने केली जाते अशी, म्हणजे ओ ओली अंग ओली असं म्हटलं जातं. म्हणजे याच्यामध्ये आपण भातसुद्धा खाऊ शकतो आणि भाकरी किंवा चपाती हे सुद्धा खाऊ शकतो. असं अशी भाजी ही केली जाते. तुमच्याकडे कशी केली जाते नक्की कमेंटमध्ये सांगा. आता बघू शकता मी त्या भाजीला फोडणी दिलेली आहे. आता ह्याच्यात मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे, आता मीठ टाकून घेतलं आहे. आता मस्त आपली भाजी इथं शिजते. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं भा भात पण झाला आहे समोर, भाजी पण आता झालेली आहे बऱ्यापैकी. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवून घेतलं आणि माझं पीठसुद्धा मळून झालेलं आहे. गरम एवढं होत होतं ना की मी पटकन पाणी पिऊन घेतलं, कारण खूप जास्त गरम होत होतं किचनमध्ये. आता इथं पूर्ण स्वयंपाक असा बऱ्यापैकी झालेला आहे. आता फक्त चपात्या बाकी राहिल्यात आणि भजी. मी पटकन तीन चार चपात्या बनवून घेतल्या आणि नंतर मग भजीसुद्धा काढून घेतले, कारण जेवायला वाढायचं होतं मला. साडेबारा वाजत आलेले, त्याच्यामुळे म्हटलं पटकन जेवायला पण वाढून घ्यावं. साडेबारा एक वाजलेले, एक वाजता जेव जेवायला बसलं तोपर्यंत इथं मी चपात्या साडेबाराला बनवत होती. नंतर मी भजीसुद्धा बनवले. आता बघू शकता इथे पट आणि आमच्या चपात्या कशा मोठ्या असतात, म्हणजे गावाकडे पण आमच्याकडे मोठ्याच असतात, इथे सुद्धा अशा मोठ्या मोठ्याच असतात, जास्त बारीक अशा नसतात. आता तुम्ही बघू शकता इथे झालेले आहेत माझं बनवून. आता मी भजी बनवायला घेते.
एका साईडला चपात्या चालू होत्या, एका साईडला भजीसुद्धा चालू होते. चपात्या काय मी तीन चार पटकन करून घेतल्या. नंतर इथं भजी बनवून घेतले. भजीसुद्धा एकदम छान अप्रतिम झालेले. नक्की ट्राय करा या पद्धतीने. जर कधी केले नसतील तर खरंच खूप छान. आणि पालक खायला खरंच कंटाळा येतो मुलांना, तर या पद्धतीने जर केलं तर नक्की सर्वांना आवडेल. तर तुम्ही बघू शकता आता इथं माझे भजीसुद्धा होत आलेले आहेत आणि बाजूला चपातीसुद्धा होती. दोन्ही गॅस चालू होते माझे. नंतर हे भजी वगैरे झाल्याच्या नंतर मग मी जेवण वगैरे वाढलं. नंतर थोड्या वेळाने मग मी सुद्धा केलं जेवण, कारण खूप गरम होत होतं, त्याच्यामुळे मी थोड्या वेळानंतर जेवली. नंतर काय नाही, मग नंतर असंच व्हिडिओ वगैरे बघत टाईमपास वगैरे केला, असाच दिवस गेला. कारण हे सकाळच्या जेवणालाच वेळा वेळ झाला आणि आज सुट्टी असल्यावर तर तुम्ही बघायलाच नको. मग आता इथे जेवायला बसलेले आहे. जेवण झाल्याच्या नंतर आता संध्याकाळी मग वॉक करायला गेले, चहा वगैरे झाल्याच्या नंतर. तर म्हटलं चला थोडासा राऊंड मारून यावं, कारण दिवसभर घरातच असते, मग कंटाळा येतो. तर आम्ही दोघीही पण खाली खेळत होती, तिला पण घेऊन गेली, म्हटलं चला जाऊ. तर इथं हे मंदिर आहे, इथं हे शंकराचं मंदिर आहे. इथे मी महाशिवरात्रीला म्हणा किंवा आपण श्रावणातले सोमवार करतो तेव्हा नक्की इकडे येते. इथे नाही जमलं तर मग दुसऱ्या मंदिरात जाते. आणि हा जो रस्ता दिसतो इथे मी गाडी शिकायला येत होती. आता हे वातावरण तुम्ही बघू शकता, इथे हे खेळायसाठी आहे मुलांचं. तर हिला खेळायचं होतं थोडा वेळ, तर म्हटलं चला आता इथे थोडा वेळ खेळेल ही, कारण ह्यांना पण सुट्ट्या लागल्या, त्याच्यामुळे मुलं पण एवढे कंटाळलेत, गरम पण खूप जास्त होतं आहे आणि ह्यांना सारखं खाली खेळायला काय मी पाठवत नाही, त्याच्यामुळे त्यांना कंटाळा येतो आहे. आता इथं बघू शकता की इथं नाही वांग्याची शेती आहे, म्हणजे इथं पूर्णच शेती आहे, वांग्याची झाडंसुद्धा होती. म्हणून म्हटलं चला थोडंसं इथं पण जावं इथं या शेतीमध्ये. तर मस्त इथं झाडाला वांगी लागलेली होती, तर छान वाटली वांगी बघून, तोडायचं मन झालं होतं. पण बघू शकता किती मस्त वांगी वाटतात ते. इथे कसं इथे गावाला जशी शेती केली जाते ना अगदी तशीच आहे. इथे इथले लोक मग ते भाजीवाले मग विकत घेतात इकडून ह्या ह्या लोकांकडून असं. तर इथे तिथे मागच्या साईडला मस्त असे आंबे पण आलेले आहेत. आता काही इथे दिसत नाही आहेत व्हिडिओमध्ये, पण मस्त असं झाड पूर्ण भरलेलं आहे आंब्याने. आणि इथे बघू शकता एवढा मोठा कुत्रा पाळलेला आहे तो. आणि इथे बघू शकता झाड मस्त कोकिळा आवाज करते. मंडळी, याच नोटवर मी ह्या व्हिडिओचा एंड करते. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.